सुरेश भाऊ राजगे आज सेवानिवृत्तीच्या दिवशी त्यांचा वाढदिवससुद्धा, असं एक असा योग सहजासहजी कुणाच्या जीवनामध्ये येत नाही बंधू.
बोलणार ना?
आणि अशा या द्विगुणित अशा योग असल्यामुळे त्यांनी आपल्याला एक त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी सर्व मित्रपरिवाराला एक छान असं, जसं आपण एखाद्याला शुभेच्छा देतो तसं पूर्ण मित्रपरिवाराला त्यांनी शुभेच्छा त्यांच्या वतीनं देण्यासाठी एक जी एस टी भवन या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला या उपस्थितीत सर्व मित्रपरिवारातील माझे ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णासाहेब सकट, तसेच क्रिकेटचे असे चांगले एक मार्गदर्शक असणारे विशालजी पवार, माझे मित्र सुनीलजी शिंदे, तसेच अनिलजी शिंदे, तसेच केटरिंगमध्ये असे एक नामवंत असं काम असणारे व चांगली सर्व्हिस पुरवणारे आमचे गोपीजी खेत्रे, अशा या मित्रपरिवाराच्या समोर आपल्या या ठिकाणी आपल्याला एक मलिक सर, तर अशा या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
अनिलजी.
कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडला. तर या कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या वतीनं श्री सुरेश राजगे यांना मनापासून या ठिकाणी एक त्यांच्या भावी आयुष्यामध्ये एक चांगली वाटचाल व्हावी, त्यांच्या मुलांचाही चांगल्या पद्धतीने विकास व्हावा, एवढीच या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
मी विशाल पवार. आज या ठिकाणी आदरणीय आमचे मार्गदर्शक सुरेशजी राजगे यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम, तसेच आज त्यांचा जन्मदिन असल्यामुळे आज मार्गदर्शक राहणार आहेत.
क्रीडा जे काही खेळाडू आहेत, तसेच जे काही नवीन तरुण पिढी आहे, त्यांच्याकडनं घेण्यासारखं बरंचसं आहे. आता त्यांची पुढची वाटचाल नक्कीच क्रीडा क्षेत्राकडे व सामाजिक क्षेत्राकडे असणार आहे. तरी पूर्ण आमच्या क्रीडा रसिक व आमच्या भिसे फॅमिलीतर्फे साहेबांना हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवस आहे, तर वाढदिवसाची मी सर्वांतर्फे शुभेच्छा देतो मनापासून. आणि त्याचप्रमाणे राजगिरे साहेब आमचे ह्या पस्तीस वर्षात जे काही जी एस टी भवनला आपलं एक एक दिवस पूर्णपणे दिले आहेत, चोवीस तास, त्यातला एक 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 तास अनमोल होता त्यांचा.